आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जेवण न आवडल्याने बांधकाम मजुराला हातोड्याने मारहाण करून खून केल्याची घटना महंमदवाडी परिसरातील एका नियोजित गृह प्रकल्पाच्या आवारात घडली. आरोपीने आणखी एकाच्या डोक्यात हातोडा मारल्याने तो गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एकाला अटक केली आहे. भुवन शास्त्री सरकार, वयवर्ष 63, राहणार पश्चिम बंगाल असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी कमल नारायण मार्डी, वयवर्ष 49, राहणार जियापूर, पश्चिम बंगाल याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 103, 118, 1 352 नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. याबाबत शक्ती मंडल रामप्रीत मंडल, वयवर्ष 21, राहणार रहेजा मिलेनियम लेबर कॅम्प, महंमदवाडी, तालुका हवेली याने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना महंमदवाडी परिसरातील रहेजा मिलेनियम लेबर कॅम्प इथं रविवार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 1:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महंमदवाडी परिसरात रहेजा मिलेनियम गृहप्रकल्पाचं काम सुरू आहे. गृहप्रकल्पातील कामगार वसाहतीत सरकार मार्डी राहायला आलेत. दुपारी रविवारी सरकार याने सहकारी बांधकाम मजुरांसाठी जेवण तयार केले व जेवणाची चव न आवडल्याने मार्डी याने सरकारला शिवीगाळ केली. वादातून आरोपीने सरकारच्या डोक्यात शेजारी ठेवलेला हातोडा मारला. सरकारच्या नाकावर हातोडा मारल्याने तो गंभीर झाला. आरोपीने शेजारी असलेल्या रामप्रीत मंडल यांना हातोड्याने मारहाण केल्याने ते जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे व तपास पथकाने घटनास्थळी धाव घेतली. सरकार यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून आरोपी मार्डी याला अटक केली. पुढील तपास पोलीस करत आहेत.